आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, 8169486839. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
सर, हा रूट मार्च कशा निमित्त आहे आणि का किती येतात?
हा रूट मार्च हा आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका 2026 या निवडणुकांची मतदान प्रक्रिया दिनांक 7 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तसेच निकाल 9 फेब्रुवारी रोजी लागणार आहेत. तर त्या अनुषंगानं आता सध्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता चालू झालेली आहे. तर त्या आचारसंहिता चालू झाल्यामुळे सदरची जी निवडणूक आहे ती पार पाडण्यासाठी, शांततेनं पार पाडण्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस दल, थोडक्यात आळेफाटा पोलीस स्टेशन हे समर्थ आहे. आणि आम्ही ही जी रूट मार्च घेण्यामागचा उद्देश मुख्य असा आहे की नागरिकांना एक आव्हान आहे की तुम्ही एकदम भीतीमुक्त वातावरणात तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतो त्या उमेदवाराला निवडून तुम्ही भीतीमुक्त वातावरणात कोणताही ताणतणाव किंवा कुठलंही टेन्शन न घेता तुम्ही हे मतदान करा. तुम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये कोणताही अडथळा येणार नाही. पोलीसमधून आमचं पूर्ण सहकार्य राहील.
या रूट मार्चमध्ये किती अधिकारी आहेत आणि किती कर्मचारी आहेत?
या रूट मार्चमध्ये माझे एकूण पोलीस स्टेशनचे 12 अंमलदार आहेत, एकूण 4 अधिकारी आहेत आणि आमचे जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी जे आमचे पथक आहे त्या पथकातले 10 अंमलदार आहेत. सदरची निवडणूक ही एकदम भयमुक्त वातावरणामध्ये पार पडणार आहे. आम्ही सर्व उमेदवार आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आज पोलीस स्टेशनला बोलवून आम्ही बैठक घेतलेली आहे. त्या बैठकामध्ये मान्य निवडणूक आयोगानं जे काही निर्देश दिलेले आहेत तर त्या निर्देशांचं 100% पालन करावं आणि सर्व आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना याबाबतसुद्धा माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या ज्या तरतुदी आहेत आचारसंहितेमध्ये पाळल्या जाणाऱ्या आणि त्या जर भंग झाल्या तर आम्ही निश्चितच त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करणार आहोत, जो कोणी असेल त्याच्या विरोधात.